आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या प्रशिक्षणाच्या संदर्भातला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की राज्यातल्या सर्व शिक्षकांचं प्रशिक्षण हे होत आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीपर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांचं हे प्रशिक्षण असून इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीच्या शिक्षकांचं प्रशिक्षण हे झालेलं आहे. आता राहिले ते इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीला शिकवणारे शिक्षक, त्यांचंही तालुकास्तरीय प्रशिक्षण हे कोणत्या तारखेला होणार आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच प्रशिक्षणाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये विविध प्रकारे आपण ते मत व्यक्त करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि शिक्षक भरतीच्या अनुषंगाने कोणत्या जिल्ह्यात किती जागा उपलब्ध आहेत याची जर आपल्याला माहिती करून घ्यावयाची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण हे पत्र समजून घेऊया. हे पत्र आहे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचं आणि दिनांक नऊ एक दोन हजार चोवीस हे पत्र राज्यातील सर्व माननीय उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई आणि सर्व माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांना पाठविलेला आहे. या पत्राचा विषय आहे अध्ययन प्रक्रियेचं व्यवस्थापन व सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीच्या तालुकास्तरीय प्रशिक्षणाच्या आयोजनाबाबत. आणि या अनुषंगाने तीन महत्त्वाचे संदर्भ आहेत. समग्र शिक्षा अंमलबजावणी समितीची बैठक दिनांक चोवीस चार दोन हजार तेवीस. दुसरा संदर्भ आहे स्टार्स प्रकल्प अंमलबजावणी समितीच्या बैठकीचे इतिवृत्त दिनांक तीन पाच दोन हजार तेवीस आणि कार्यकारी समितीच्या बैठकीचे इतिवृत्त दिनांक सात सहा दोन हजार तेवीस. अशा तीन संदर्भाच्या अनुषंगाने असणारे हे शिक्षकांच्या प्रशिक्षणाच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. पत्रात काय म्हटलं ते आता आपण समजून घेऊया. उपरोक्त विषयान्वये संदर्भ क्रमांक एक व संदर्भ क्रमांक दोन नुसार समग्र शिक्षा व स्टार्स प्रकल्प सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस अंतर्गत अध्ययन प्रक्रियेचं व्यवस्थापन व सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन हे प्रशिक्षण शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळा, आदिवासी विभागाच्या शाळा, सामाजिक न्याय विभागाच्या शाळेतील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीच्या सर्व शिक्षकांना द्यायचं आहे. त्या अनुषंगाने विभागस्तर प्रशिक्षण दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत पूर्ण झाले आहे.
या प्रशिक्षणाचा कालावधी एकूण पाच दिवस होता. त्यामध्ये चार दिवस अध्ययन प्रक्रियेचं व्यवस्थापन व एक दिवस सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन प्रशिक्षण घेण्यात आले. सदर प्रशिक्षणाच्या आयोजनाची जबाबदारी विभागीय डायट प्राचार्य यांची होती. उपरोक्तनुसार इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीला शिकविणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी तालुकास्तरीय प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात येत असून आयोजनाची जबाबदारी संबंधित डायट प्राचार्य यांची राहील. सदर प्रशिक्षणाच्या तारखा खालीलप्रमाणे आहेत. पहिला टप्पा दिनांक सोळा ते वीस जानेवारी दोन हजार चोवीस व दुसरा टप्पा तीस जानेवारी दोन हजार चोवीस ते तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस. सदर तालुकास्तर प्रशिक्षणासाठी प्रति व्यक्ती प्रशिक्षणार्थी व तज्ज्ञ प्रतिदिन रक्कम एकशे पन्नास रुपये प्रमाणे निधीच्या मर्यादेत खर्च करावा. खर्चाच्या बाबी व निकष खालीलप्रमाणे आहेत. तज्ज्ञ मार्गदर्शकांसाठी मानधन रुपये चारशे रुपये प्रतिदिन, प्रशिक्षण वर्ग, इंटरनेट सुविधा, भोजन व्यवस्था, स्टेशनरी व किरकोळ खर्च आणि तज्ज्ञ मार्गदर्शक टी ए एकदाच एकदा जाणे व येणे अशा प्रकारच्या खर्चाच्या बाबीचे निकष हे आहे, असं माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.